मेट्रोच्या त्रासा विरोधात शिवसेना उंबरठ्याच्या वतीने मानखुर्द महाराष्ट्र नगर येथे जनआक्रोश मोर्चा. लवकरच मेट्रोच्या मजूर ठेकेदार आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करा, शिवसेना उबाठा शाखा क्रमांक एकशे त्रेचाळीस किरण सावंत यांच्या वतीने मागणी. भर रस्त्यातील खड्ड्यांमध्ये शिवसैनिकांनी बसून आंदोलन केले. हे अगोदर केलं पाहिजे.
करून आज तुम्ही जे काही नियोजन केलं लोकांना घेऊन, त्याबद्दल मी तुमचं कौतुक करतो. इथे काही एम एम आर डीचे अधिकारी जे आले होते इलेक्ट्रिकल डिपार्टमेंटचे, परंतु किरण सावंत जे विषय या ठिकाणी मांडलेले आहेत शाखेच्या माध्यमातून, त्याच्यामध्ये हा विषय केवळ इलेक्ट्रिकल डिपार्टमेंट पुरता मर्यादित नसून त्याच्यामध्ये सिव्हिलचे विषय असतील, इतर सुरक्षेचे विषय आहेत आणि त्याच्यामुळे यांना तसा काही जो अधिकार नाही आहे. त्याच्यामुळे आता मी त्यांना सांगितलंय की तुम्ही तुम्हाला त्यांनी आश्वासन दिलंय हे काय आताच जे काय खराब जो काय रस्ता विस्ता झालेला आहे तो व्यवस्थित करून देतो, इथपर्यंत ठीक आहे. परंतु इतर जे काही विषय आहेत, तुमचं जे निवेदन आहे ते त्यांनी वाचावं अशी सूचना त्यांना केली आणि एकत्रित जी काय मिटिंग आहे संबंधित जे कोण अधिकारी आहेत त्यांच्याबरोबर आपलं एक शिष्टमंडळ याच्या दोन दिवसानंतर आपण त्यांना भेटू किंवा ते आपल्याकडे येतील असं नियोजन आपण करू. आणि आता तुम्ही सुरुवात केलेली आहे तर याचा पाठपुरावा करून जोपर्यंत हा विषय संपत नाही तोपर्यंत आपण गप्प बसायचं नाही, हे आजच्या या तुमच्या मोर्चाच्या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो. आज फक्त ही सुरू आहे. आज पोलीस प्रशासन पण या ठिकाणी जनसामान्यांमध्ये काही वेगळं काहीतरी कोण काहीतरी करेल म्हणून सुरक्षेसाठी तुमच्या इथे आलेले आहे, पण पोलीस हे आपलं काम करत असतात, आपण आपलं काम करत करायचं असतं. आणि खरोखर एम एम आर डी एच्या माध्यमातून मेट्रोचं हे काम सुरू झाल्यापासून महाराष्ट्रनगरमधील वेगवेगळ्या भागामध्ये कधी पाणी साठत नव्हतं ते पाणी साठायला लागलेलं आहे. गुडघ्याच्या वर पाणी, कमरेच्या वर पाणी. मागच्या वेळेला बघितलं आपण की या ठिकाणी लोक दोन दोन तीन तीन दिवस घराच्या बाहेर पडू शकले नाही अशी अवस्था.
अ, गेल्या पाच ते सहा वर्षापासून या ठिकाणी अ, मेट्रो कारशेडचे आणि स्टेशनचे काम प्रगतीपथावरती आहे आणि आम्ही वेळोवेळी सहकार्याची भूमिका घेतली होती, कारण की आमचा कुठल्याही विकासाला विरोध नाही आहे. पण विकासाच्या नावाखाली M M R D A आणखीन अ, महानगरपालिका आणि ठेकेदार मिळून जे आमच्या महाराष्ट्रनगरच्या लोकांचे शोषण करत आहे त्याच्या विरोधातलं आज हे आंदोलन आहे. आता अ, आत्ता शाळा सुरू झाली, बाजूला आता मुंबई पब्लिक स्कूल आहे आणि ज्या दिवशी शाळा सुरू झाली त्या दिवशी हा रस्ता पूर्ण बंद करून टाकला, पूर्ण रस्ता उकरून टाकला आणि रस्त्यात पूर्ण गुडघाभर चिखल, मुलांना या जायला जागा नाही. तिकडे लाईटची डीपी आहे, त्या लाईटच्या डीपीच्या वायर सगळ्या बाहेर आहेत, तिथून लहान मुलं जात आहेत, आई मुलं मुलांना काखत घेऊन किंवा कडेवरती घेऊन मुलांना शाळेत घेऊन जावं लागतं. खाली चाललं तर ते घसरून पडतात, त्यांचे कपडे खराब होत आहेत, दप्तर खराब होते, अशी परिस्थिती आहे. त्याच्यावरती आम्ही स्थानिक प्रशासनाच्या एम एम आर डीच्या अधिकाऱ्यांशी बोललो, ते म्हणले आम्ही ती काय काळजी घेतो, पण त्यांनी नुसतं आश्वासन देऊन दुर्लक्ष केलं. आम्ही त्याला आंदोलनाचा इशारा दिला तरी त्यांनी दुर्लक्ष केलं. अशा परिस्थितीमध्ये वेळोवेळी आम्ही त्याचा पाठपुरावा केला. महानगरपालिकेला वॉर्ड ऑफिसरांना भेटलो, पोलीस स्टेशनला भेटलो, आर टी ओला भेटलो. आणि हे खड्ड्याचं काम खोदल्यामुळं या ह्या स्कूल बसेस आहेत किंवा जे कामावर जाणारे लोक आहेत त्यांना या स्कू यांच्या जे अवजड वाहतूक मेट मेट्रोची अवजड वाहतूक आहे त्याच्यामुळे पूर्ण ट्रॅफिक जाम होतं. यांना कामावरती जायला, शाळेमध्ये जायला विद्यार्थ्यांना उशीर होतो. परवा जवळ दोन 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 अडीच तास इथं विद्यार्थी आणि कामावर जाणारे चाकरमाने असतील किंवा व्यवसायासाठी बाहेर जाणारी माणसं असतील अडकून पडली होती. वेळोवेळी इशारा देऊनही या प्रशासनाला कसलीही जाग येत नाही. प्रशासन आणि हे प्रशासन पूर्ण ठेकेदारांचे गुलाम झालेलं आहे आणि पैशाला विकले गेलेलं आहे. आणि अशा प्रशासनाच्या ठेके अधिकाऱ्यांच्या आणि ठेकेदारांच्या विरोधातलं हे आंदोलन आहे. मूळ मुद्दा आहे की हे महाराष्ट्र नगरमधील लोकांना माणूस तरी समजतात का, की किड्या मुंग्या समजतात? या अशा परिस्थितीमध्ये आम्ही सगळे महा शिवसेना उद्धव बाळासाहेब बाळासाहेब ठाकरे शाखा क्रमांक एकशे त्रेचाळीस ही लोकांच्या बाजूने उभे आहे आणि आता आम्ही सहन करणार नाही. ह्या लोकांना यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही शांत बसणार. हा विकास नक्की कोणासाठी आहे? आमच्यासाठी आहे की ठेकेदारांसाठी आणि अधिकाऱ्यांसाठी आहे? यांनी आता हा मेट्रो प्रकल्प राबवला राबवला आहे, आमचा आम्हाला काय याचा फायदा आहे? इथं स्थानिकांना कुठं साधी नोकरी नाही, आम्हाला फक्त त्रास त्रास आणि त्रासच आहे. उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी धुळीचं एवढं प्रमाण असतंय की तुम्ही दहा मिनिटं बाहेर उभा राहिला तर तुम्हाला श्वासनाचा त्रास सुरू होतो. तुम्ही एखादी गाडी धुवून आणून लावली तर तुम्ही दहा पंधरा मिनिटातून बघितलं तर असं वाटतं गाडी ती महिनाभर धुतली का नाही, एवढी धूळ एवढी धूळ आम्ही रोज पोटामध्ये घेतो. एवढा आम्हाला आरोग्याचा त्रास होतो. इथं बाजूला आर एम सी प्लांट इथे दोन दोन तीन तीन आहेत, त्याचं पोल्युशन होतं, त्याचं लोकांना श्वसनाचे लहान मुलांना त्रास होतात, याचा विचार कोणी करत नाही. प्रशासनाला वेळोवेळी माहिती दिली, ते यांच्याकडे दूर पूर्णपणे दुर्लक्षित करतात. आणि हे जे ठेकेदार आहेत यांच्यावरती कारवाई करून यांचं कॉन्ट्रॅक्ट रद्द केलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आज तुम्ही बघता इथं पूर्ण चिखल आहे, आज आपण इथं चालू शकत नाही. आज आपण येणार आहे, आंदोलन आहे म्हणून खडी टाकले का, काल खडी टाकली, आता इथं गुडघाभर चिखल होतो. मला परवाचे कालचे व्हिडिओ दाखवतो. अशा परिस्थितीमध्ये या ठेकेदारांना धडा शिकवणं खूप गरजेचं आहे. आम्ही तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की मेट्रोच्या नावाखाली तुम्ही मराठी माणसं शोषण थांबवा. मेट्रोने आम्हाला काय दिलं? मेट्रोने तर गुंडगिरी दिली. मेट्रोमध्ये तर तीनशे दोन तीनशे सात चोरी चांभार असले गुन्हे घडले. इथं मराठी माणसांची वस्ती आहे. आज मराठी माणूस इथून ह्या भीतीला आणि या गुंडगिरीला घाबरून स्थलांतरित करायला लागला आहे. त्याला जबाबदार कोण आहे? आम्हाला आमच्या मध्ये थांबवायचं आहे. महाराष्ट्र नगर हे कुटुंबासारखं राहणार महाराष्ट्र नगर सर्व पूर्ण मराठी माणसांची वस्ती होती. ते आज एवढा भीतीचा वातावरण आहे की लोक इथून आज स्थलांतर करायला लागलेले आहेत. त्याला सगळ्यात जबाबदार कोण आहे? प्रशासन आमच्याकडे लक्ष देत नाही. दुसरा मुद्दा हा आहे की इकडे मेट्रोमध्ये जे कामगार आहेत हे कोण आहेत, कुठले आहेत, यांचा पत्ता ॲड्रेस पोलीस स्टेशनची नोंद आहे का? काही नाही. तर चोऱ्या चांभाऱ्या वाढल्या, सगळं झालं. याला परत सर्वस्वी मेट्रो जबाबदार आहे आणि याच्यावरती कोणी आवाज उठवत नाही. लोकप्रतिनिधी असतील कोणी, सर्वांना विनंती आहे की तुम्ही इथं आलं पाहिजे आणि ह्या लोकांचं शोषण आपण या ठिकाणी थांबवलं पाहिजे. लवकरात लवकर या अवजड वाहने इकडून जे येत आहेत, मेट्रोसाठी जी अवजड वाहने येणार आहे ती तात्काळ थांबली पाहिजे. हा रोड जो खोदलेला आहे लवकरात लवकर कॉन्क्रीट करून करून होता तसा केला पाहिजे. आणि आतमध्ये आता कायमस्वरूपी ज्या नोकऱ्या मिळणार आहेत एम एम आर डी एच्या स्टेशनला असतील किंवा कारशेडला, त्यामध्ये स्थानिकांना प्रमुख प्राधान्य मिळालं पाहिजे. नाहीतर आम्ही हे आंदोलन अजून तीव्र करू. आम्ही आमच्या पूर्ण ताकद वापरून, पूर्ण संघटनेची ताकद वापरून पूर्ण हायवे जाम करू. आम्ही याचं स्वरूप व्यापक करू.
साहेब, एकेकाळी अख्ख्या मुंबईचे खेळाडू इथे महाराष्ट्र नगरला मैदानामध्ये येत होते, आता मानखुर्दच्या लोकांना बाहेर जावं लागतंय का?
खरं तर हे खूप दुर्दैव आहे. वनीकरण जवळ साठ पासष्ट एकरची जमीन होती, त्या जमिनीवरती पूर्ण मुंबईचे खेळाडू खेळायला येत होते. <clears throat> पण आजची परिस्थिती अशी आहे की आमच्या मुलांना खेळायला साधं मैदान नाही. एम एम आर डीनं आमच्याकडून आमची मैदान हिसकावून घेतली, आमच्या पोरांचं बालपण हिसकावून घेतलं, चांगले खेळाडू घडले असते त्यांचं भविष्य हिसकावून घेतलं आणि आज आमच्या पोरांना वनवन फिरावं लागतं. एखादं मैदान भेटलं तर पंधरा वीस वीस हजार रुपये त्यांना भरावे लागतात आणि तिथे ते त्यांना एखादी स्पर्धा क्रिकेटची असेल, फुटबॉलची असेल किंवा कबड्डीची असेल ती भरवावी लागते. ही शोकांतिका आहे. कोणत्याही लोकप्रतिनिधीने आज पासष्ट एकरमध्ये चार पाच एकरचं मैदान ते ठेवू शकले असते, पण एम एम आर डीला आमची थोडी दया आली नाही. त्यांनी कोणतं मैदान ठेवलं नाही, नाही तर हॉल होते छोटे चार पाच. आम्ही गोरगरीब लोक आहे. आज एखादा बचत गटाची मिटिंग घ्यायची म्हटलं तर आमच्याकडे जागा नाही. मोठे मोठे हॉल होते ते तोडून टाकले. लोकांना आज कुठं बसायचं म्हटलं तरी जागा नाही. आज म्हणजे आमच्याकडे माणूस म्हणून बघितलं जात नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीने कसे जागा, आम्ही तुमचं शोषण करणार, आम्ही तुम्ही तुम्ही सहन करत राहा.
आता एकतर रोजगार नाही आहेत. आमची मुलं ग्रॅज्युएशन होऊन पण इथं सगळ्यांचे कुणाचे भाऊ असतील, मुलं असतील, महिला असतील, त्यांना कामासाठी बाहेर जावं लागतं आणि बाहेरचे सगळे आम्ही त्या लोकांना ओळखत पण नाही. असे लोक इकडे का म्हणजे काम करतात, चोऱ्या माऱ्या वाढल्यात, माय वाढल्यात, महिलांवर तेवढे अत्याचार होत आहेत, धक्काबुक्की होते. ह्या लो म्हणजे मेट्रोमध्ये काम करतात हे कामगार आमच्या म्हणजे त्यां त्यांचा परिचय आहे का हे आम्ही का म्हणजे त्या लोकांना विचार ज्या विचारलाय, माहितीचा अधिकार टाकलाय तरी पण त्याचं काही उत्तर देत नाही आहेत. ठेकेदार म्हणतायत, कंपनीला म्हणतात ठेकेदारांना माहिती असेल, ठेकेदार म्हणतायत आमच्या आम्ही म्हणजे सगळी पूर्तता केलेली आहे. पण आत्ता एवढा त्रास होतोय महिलांना. सगळ्या सकाळचं जरी कामावर जाणाऱ्या महिला असतात तर त्या लोकांनाही काम वरनं कामाची घाण पडते, त्यांच्या म्हणजे खूप त्रास होतोय. आणि स्थानिक लोकांना रोजगार नाही आहे. आणि पहिली बात पै म्हणजे पहिल्यांदा तरी आम्हाला स्थानिकांसाठी रोजगार हवा आहे, महिलांसाठी रोजगार हवा आहे. आमच्या इथल्या पहिला स्थानिकांना प्राधान्य भेटलं पाहिजे. आणि जे खड्डे रस्ता खोदलाय हा रस्ता तुर म्हणजे तात्काळ काम करून त्यांनी आमच्या आमचं जे आंदोलन आहे त्याचं उत्तर दिलं पाहिजे, नाहीतर आमचं हे आंदोलन असंच चालणार आणि आम्ही तीव्र करू. अजून सगळे आमचे शिव एकशे त्रेचाळीसच्या वतीने आम्ही जे आंदोलन केले, विभाग प्रमुख आमचे प्रमोद शिंदे त्यांच्या मा त्यांच्या आदेशाने, तर अजून आम्ही.